STAR MARATHI DAILY NEWS.
Mahavikas आघाडीच्या वतीने बदलापूर येथील चिमुकल्या मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ अवसरी खुर्द या ठिकाणी भव्य आंदोलन करण्यात आलंय. त्यावेळी गावातील सर्व लोक एकत्र येत बदलापूर येथे 3.5-4 वर्षांच्या चिमुकलीवर बलात्कार करणाऱ्या अपराध्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी घोषणाबाजी करत सरकारकडे लाडक्या बहिणीला 1500 रुपये नकोत, पण लाडक्या बहिणी सुरक्षित राहाव्यात अशी मागणी करण्यात आली. सदरच्या जन आंदोलनात अगदी 70 ते 75 वयापर्यंतचे वयोवृद्ध आजोबा तर लहान मुलांपासून सर्वांनी सहभाग नोंदवला. याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख सुरेश भाऊ भोर, शिवसेना शहर प्रमुख प्रवीण टेमकर, राष्ट्रवादी अध्यक्ष बाळासाहेब भोर, राष्ट्रवादी काँग्रेस सरचिटणीस शरदराव शिंदे, उद्योजक प्रशांत शेठ अभंग, सामाजिक कार्यकर्ते विवेक भाऊ टेमकर, काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त शांताराम बापू अभंग, विभाग प्रमुख सारंगभाऊ शिंदे, बबनराव भोर, गोविंदनाना इंदोरे, कल्याणराव टेमकर, स्कूल कमिटी सदस्य आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज तुम्ही आंदोलन करत आहात?
आम्ही आंदोलन यासाठी करत आहोत, अक्षय शिंदे सारखा जो सफाई कर्मचारी नराधम आहे, त्या नराधमाने जे आमच्या लहान मुलींवरती जो अत्याचार केलेला आहे, त्या अत्याचाराच्या निषेधार्थ आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करत आहोत. आणि आम्हाला असा प्रश्न पडलाय की आमच्या या चिमुरड्यांना आम्ही शाळेत पाठवावं का नाही, आम्ही या चिमुरड्यांना खेळायला पाठवावं की नाही, असा हा प्रश्न आमच्या समोर पडलेला आहे. आणि मी महाराष्ट्र शासनाला विनंती करतो, याच्यावरती तुम्ही खटला बिटला काहीच दाखल करू नका, या नालायकाला डायरेक्ट त्या ठिकाणी फाशी द्या, तर या ठिकाणी या पुढील घटना अशा घडणार नाही. मी या नालायकाचा तीव्र असा निषेध करतो.
STAR MARATHI DAILY NEWS संपादक सचिन वायाळ, अवसरी, पुणे.
पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.